महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीनं साकारण्यात येणाऱ्या मिडीया टॉवर या खासगी तत्वावरील गृहनिर्माण प्रकल्पाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. पत्रकारांना स्वस्तातील घरं मिळावीत यासाठी गृहकर्जावरील व्याजावर सवलत देण्याची योजना आणण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करण्यात येईल, असे प्रतिपादन फडणवीस यांनी यावेळी केले. हॉटेल जे डब्ल्यू मॅरिएट इथं आयोजित या कार्यक्रमास P M M R D एचे आयुक्त राहुल महिवाल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, दैनिक पुढारीचे समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव, दैनिक लोकमतचे संपादक संजय आवटे, दैनिक सकाळचे संपादक सम्राट फडणीस, भगवती ग्रुपचे बाबासाहेब आवटी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे संघटक संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष किरण जोशी आदी उपस्थित होते. नवी दिशा देणारा प्रकल्प पुण्यात उभारला जात असल्याचं नमूद करून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महाराष्ट्रातील इतर शहरात असे प्रकल्प होताना पाहायला मिळतील. पत्रकारांच्या अनेक अडचणी आहेत, त्यांची स्वतःची हक्काची घरं आढळून येत नाहीत. त्यामुळं मोहीम म्हणून पत्रकारांच्या घराचा प्रकल्प हाती घ्यावा लागेल. माध्यमांची संख्या आणि प्रकार वाढले आहेत. सर्वसामान्य घरातील तरुण तरुणी या व्यवसायात कार्यरत आहेत. त्यांच्या जीवनात स्थैर्य येणं ही महत्त्वाची बाब आहे. माध्यमं स्वतंत्र आणि निष्पक्ष राहण्यासाठी माध्यम संस्थेतील शेवटच्या घटकांना सामाजिक सुरक्षा द्यावी लागेल, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की एक नवीन ट्रेंड सेटर अशा प्रकारचा हा प्रकल्प पुण्यामध्ये त्यांनी हातात घेतला. खरं म्हणजे जे पुण्यात होतं ते सगळीकडे जातं. पुणे हे ट्रेंड सेटिंगचं माहेरघर आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की असा प्रकल्प तुम्ही पुण्यात केल्यानंतर महाराष्ट्रातल्या इतर शहरांमध्ये देखील अशा प्रकारचे प्रकल्प निश्चितपणे इथनं जे काही लर्निंग्ज आहेत त्याच्यासहित वेगवेगळ्या शहरांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतील. ही गोष्ट खरी आहे की आमचे जे पत्रकार आहेत त्यांच्या अनेक अडचणी आहेत आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर पत्रकारांची स्वतःची हक्काची घरं ही आपल्याला आढळून येत नाहीत. मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना मी देखील काही प्रयत्न केले होते. त्यात सोलापूर असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, काही योजना सुरू झाल्या, काही अजून चालू आहेत.
पण मला असं वाटतं की कुठेतरी एक मोहीम म्हणून आमच्या पत्रकारांच्या घरांचा विषय आपल्याला हातात घ्यावा लागेल. शेवटी आपण नेहमी असं म्हणतो की आमच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ अशा प्रकारे आपण आपल्या मीडियाकडे, माध्यमांकडे पाहतो. आता माध्यमांची संख्या देखील वाढली आहे, माध्यमांचे प्रकार देखील वाढले आहेत. पूर्वी प्रिंट मीडिया होता, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, आता डिजिटल मीडिया आलाय. वेगवेगळ्या प्रकारे माध्यमांची संख्या वाढते आहे, माध्यमांमधल्या पत्रकारांची संख्या वाढते आहे. आज केवळ या ठिकाणी पत्रकार नाही तर आमचे छायाचित्रकार असतील, आमचे कॅमेरामॅन असतील, असं एक मोठं कुटुंब माध्यमाचं वाढलेलं आहे.
पत्रकार हल्लाविरोधी कायदा मंजूर करण्यात आला आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना सर्व पत्रकारांना लागू करण्यात आली आहे. त्याची व्याप्ती वाढवून त्यांचे कुटुंबीयही या योजनेच्या कक्षेत आणण्याचा प्रयत्न आहे. म्हाडाच्या लॉटरीतही पत्रकारांना मुंबईत घरं मिळाली. मात्र पत्रकारांची वाढती संख्या लक्षात घेता त्या प्रमाणात ही संख्या कमी आहे. महापालिका आणि पी एम आर डी एनं नियमात बसवून घरांची किमती कमी करण्याबाबत विचार करावा. मीडिया टॉवरसाठी जागा मिळवणं महत्त्वाची बाब असून महसुली मुख्यालयी तसंच प्रकल्प उभारण्यासाठी सहकार्य करण्यात येईल. त्याप्रमाणे आवश्यक असल्यास स्वतंत्र अधिकारी नेमण्यात येईल. येत्या वीस वर्षातील देशाचं ग्रोथ इंजिन होण्याची पुण्याची आणि पी एम आर डी एची क्षमता आहे. नव्या युगाचे उद्योग समाविष्ट करण्याची क्षमता असणारे हे शहर आहे. म्हणून रिंग रोडसारखे विकासाचे प्रकल्प प्राधान्यानं हाती घेण्यात येत आहेत. पुण्याच्या वेगवान विकासासाठी नवे विमानतळ आवश्यक आहे. त्यामुळे नागरिकांच्या या याबाबतच्या शंका असल्यास त्यांचे निरसन करण्यात येईल. विमानतळासाठी जमीन दिलेल्यांना समृद्ध होण्याचा अनुभव होईल असे पॅकेज देण्यात येईल. पुण्याच्या विकासासाठी जनआंदोलन उभे राहण्याची गरज आहे. देशाचे येत्या काळातील महत्त्वाचे केंद्र म्हणून पुण्याची ओळख प्रस्थापित होईल.